नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी अभिनेता म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करून सयाजी शिंदे यांनी आता हिंदी, तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि कन्नड चित्रपट उद्योगातही स्वतःची ओळख निर्माण केली आहे. सयाजीने 1970च्या दशकाच्या उत्तरार्धात अभिनय करण्यास सुरुवात केली. नंतर मराठी एकांकिका नाटकांमध्ये दिसले. मात्र 1987 मध्ये हिजडा या नाटकातील अभिनयामुळे त्यांना ओळख मिळाली. याने मराठी चित्रपटसृष्टीची दारे उघडली आणि तेव्हापासून तो आई, गोष्ट छोटी डोंगरावधी, सतनागत आणि बाबांची शाळा या चित्रपटांमध्ये दिसला. शूल हा बॉलिवूड चित्रपट होता ज्याने त्याच्या कारकिर्दीतील यशाचा मार्ग मोकळा केला. मित्रांनो, चित्रपटातील बच्चू यादव या भूमिकेचे समीक्षक आणि प्रेक्षकांनी खूप कौतुक केले आणि त्याला फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट खलनायक पुरस्कारासाठी नामांकन देखील मिळाले. तथापि वराधी या तमिळ चित्रपटाने सर्वात प्रमुख आणि त्याची यशस्वी भूमिका साकारली. तमिळ ही मूळ भाषा नसतानाही सयाजी यांनी सुब्रमण्यम भारती यांची भूमिका साकारली, ज्यांना तमिळनाडू महान कवी आणि लेखक मानले जाते. मित्रांनो, सयाजी शिंदे यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फारच कमी लोकांना माहीत आहे. मित्रांनो, सयाजी शिंदे यांचा जन्म 13 जानेवारी 1959 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याजवळील वेळे कामती नावाच्या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला. सयाजी यांना मराठी भाषेत कला विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आणि 1978 मध्ये महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागाचा नाईट वॉचमॅन म्हणून महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांच्या करिअरची सुरुवात केली. त्यांना 165 रुपये दरमहा पगार दिला होता. पहारेकरी म्हणून सेवा बजावताना नाट्यगृहाची आवड निर्माण झाली आणि अभिनयाची आवड त्यांना थिएटर आणि चित्रपटांकडे ओढू लागली. 1995 साली अबोली हा अभिनेता म्हणून त्यांचा पहिला मराठी चित्रपट होता. त्यांनी बऱ्याच मराठी नाटकातही काम केले आहे. त्यापैकी सखाराम बाईडर यांच्या भूमिकेचे खूप कौतुक झाले होते. झुलवा, वन रूम किचन आणि आमच्या या घरात ही नाटके त्यांची गाजली. त्यानंतर त्यांनी बऱ्याच मराठी चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. त्यापैकी गोष्ट छोटी डोंगरा एवढी या चित्रपटात कृषी मंत्री म्हणून त्यांची भूमिका सर्वांच्या लक्षात राहिली. सयाजी शिंदे यांनी बऱ्याच हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटात काम केले आहे.
तर मित्रांनो, आपण सयाजी शिंदे यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण सयाजी शिंदे यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, सयाजी शिंदे यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचे झाले तर त्यांच्या पत्नीचे नाव अलका शिंदे असे आहे आणि त्यांना सिद्धार्थ नावाचा एक मुलगा आहे. त्यांची पत्नी आणि मुलगा लाइमलाइट पासून दूर राहतात, मात्र त्यांचे सोशल मीडियावर फोटो पाहायला मिळतात. मित्रांनो, अभिनेते सयाजी शिंदे यांच्या पत्नी अलका शिंदे ह्या दिसायला खूप सुंदर आहे आणि त्या बाकी अभिनेत्रींना टक्कर देते. तर मित्रांनो, आपल्यांना सयाजी शिंदे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.